पश्चिम बंगालच्या दार्जिलिंग जिल्ह्यामध्ये एक्सप्रेसला भीषण अपघात झालेला आहे. कांचनजंगा एक्सप्रेसला मालगाडीची धडक बसलेली आहे. बचाव कार्यासाठी आपत्ती पथक आता घटनास्थळी दाखल झालेलं आहे. या अपघातामध्ये 4 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. या क्षणाची आपण मोठी बातमी पाहतोय. पश्चिम बंगालच्या दार्जिलिंगमध्ये भीषण अपघात झालेला आहे.
एक ट्रेन आ रही थी, आके जो है मतलब ऐसी दुर्घटना हुई है शायद.
तो कितने लोगों की मौत हुई है, कुछ खबर आपको मिला है? आपने देखा है?
वो तो पता नहीं, मतलब एक दो जो है डेड बॉडी मैंने अभी देखा है जो है.
अच्छा, लोकोमोटिव जो है वो भी बॉडी अटका हुआ है अभी भी.
हाँ. हाँ, वहाँ एक लोको पायलट जो है वहाँ तो अभी अटकी हुई है वहाँ पर जी.
अच्छा, तो अभी क्या, अभी रेस्क्यू ऑपरेशन स्टार्ट हुआ है?
जी, अभी हम लोग देख रहे हैं, मतलब उतने सारे अभी नहीं है. यहाँ जो लोकल पब्लिक है ना, यहाँ का जो लोकल पब्लिक है बहुत बहुत हेल्प की है. यहाँ के लोकल पब्लिक को बहुत बहुत धन्यवाद कहना चाहूंगा.
नहीं, आपका
पब्लिक अगर नहीं होता तो रेस्क्यू.
नाम बताइए पहले.
हमारा नाम MD Yunus.
क्या हुआ था दादा, क्या आपको क्या पता चला है?
क्या पता चला, अभी तो एक्सीडेंट हुआ ही तो सब लोग देख रहे हैं सुबह से. अभी तो रेल की तरफ से कोई रेस्क्यू टीम नहीं आया है, अभी पब्लिक लोग ही सब कर रहा है.
कितने पैसेंजर्स हताहत हुआ है इसमें?
अभी तो हिसाब से 50-60 तो हुआ है और भी ज्यादा हो सकता है.
अच्छा अच्छा, तो
डेड बॉडी भी बहुत निकला है, अभी तो लोकल लोग ही सब कर रहा है.
अच्छा अच्छा, तो कोई रेस्क्यू ऑपरेशन स्टार्ट हुआ है अभी तक?
चल रहा है. अभी तो हम लोग नहीं दिख रहा है, अब लोग दिखाए, हाँ दिख रहा है.
कैसे कैसे हुआ एक्सीडेंट? कुछ
ऐसे तो कोई मालूम नहीं कैसे होगा, अभी तो देख ही तो रहा है सब कैसे हुआ है.
अचानक कोई आवाज?
अचानक अचानक आवाज हुआ, हम लोग गाँव के हम लोग गाँव से आए हैं.
अच्छा।
अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, खरं तर एक्सप्रेस आणि मालगाडीची अत्यंत भीषण अशी धडक बघायला मिळते. नेमकं कारण काय समोर होतं अपघाताचं?
घटना घडलेली आहे. NJP वरून सिहालदल या भागाकडे जाणारी ही ट्रेन होती. kanchangangaexpress Siliguri पार केल्यानंतर रंगनपीर स्टेशन जवळ उभा होती आणि त्याच दरम्यान मागून येणारी ही जी गाडी रेल्वे माल वाहतूक गाडी येणं या गाडीला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये जी माहिती मिळत आहे 4 यात्रेकरूंचा मृत्यू झालेला आहे आणि मागच्या 3 ज्या बोगी आहेत, एक पॅसेंजर आणि एक जर पाहिलं 2 पॅसेंजर आहेत आणि एक पार्सल बोगी आहे, या दोन्हीही यांचा अक्षरशः चकनाचूर झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे त्याचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. आता या सगळ्या संदर्भात पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी शोक व्यक्त करत या सगळ्या संदर्भात तिथल्या कलेक्टर, SP, doctor, ambulance आणि ज्या राज्याच्या अपघात समिती आहेत या सगळ्या समिती याच्यासह ज्या टीम आहे त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी प्रयत्न करत आहे. काही ठिकाणी जे स्थानिक लोक आहेत त्यांनी या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न केलेला पाहायला मिळतोय. अमित, या सगळ्या प्रश्नानंतर पुन्हा एकदा रेल्वेचं जे कवच होतं ते त्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे की रेल्वे समोरासमोर येऊन धडकल्यानंतर एक मोठा अपघात होत होता आणि या संदर्भात मागच्या काळामध्ये देखील रेल्वे मंत्र्यांनी एक कवच नावाची सिस्टीम दाखवली होती आणि समोर आल्यानंतर जर दोन गाड्या अशा एकमेकांसमोर येत असतील तर अशी धडक होऊ नये म्हणून सांगितलं होतं. मात्र मागच्या वर्षी देखील पाहिलेलं आपण इतिहासातील सर्वात मोठी घटना आपण
निश्चित शिवाजी, जसं तुम्ही म्हणताय की कवचबद्दल पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित.